स्कूलच्या ॲन्युअल डे निमित्त आज आपल्या स्टेजवर मान्यवर जमलेले आहेत. त्यात आमचे परममित्र ट्रॅफिकचे P I Shriyut Maqsood Khan Pathan, gold medalist, ज्यांना राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे, असा एक फार उन्नती कलाकार आमच्या म्हणजे तुमच्यासाठी आज खास स्टेजवर विराजमान झालेले आहेत. त्यानंतर आमचे गेस्ट सिनियर आमचे नासिरभाई पठाण ते आमचे स्टेजवर बसलेले आहेत. आणि आपल्या प्रेसिडेन्सी स्कूलचे सर्व सर्व आपण जे म्हणतो मेन फाउंडर मेंबर आमचे परममित्र श्रीयुत महेश शेळके सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्रीयुत महेश शेळके सर. त्यानंतर ज्या महिलांच्या हाती आपली सगळी सत्ता असली पाहिजे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगउद्धारी, अशा दोन आपल्या कर्तृत्ववान महिला बसल्या आहेत, ज्या सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, मा जिजाऊ, ज्यांचा आपल्याला वारसा लाभलेला आहे, असे आमचे रिस्पेक्टेड श्रीयुत आदरणीय प्रिन्सिपल श्रीयुत काटकर मॅडम आणि आमच्या अक्षरनंदनला ज्यांनी आता नावारूपाला आणलं अशा आमच्या आदरणीय सिस्टर श्रीयुत काकडे मॅडम यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर आमचे अर्शद कादरी सर आणि आमचे मित्र जे आमच्या महेश सरला खांद्याला खांद्याला उभे असतात ते आमचे बुधवान सर, असे एक उत्कृष्ट काय म्हणतो ना आपण, माणसाचे सगळे अवयव जर चांगले असले तर तो कार्यक्रमाला तर मजा येते. सगळी अशी प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूलची टीम जी जमलेली आहे ती इतकी छान जमलेली आहे, त्यामुळे मी सगळ्या प्रेसिडेन्सी स्कूलवाल्यांना पुढे धन्यवाद देतो. आणि इथे आलेले आज जे माता पिता विद्यार्थी, आज मी तुमच्यासाठी फक्त एक दहा मिनिटं शेअर करणार आहे. तुम्ही फक्त शांत चित्ताने आजचं माझं हे सगळं भाषण रेकॉर्ड करून घ्या. हे बघा विद्यार्थी मित्र आणि पालकांनो, आपण सगळेजण आपल्या मुलांच्या गॅदरिंगसाठी आज जमलेलो आणि प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलामध्ये जे काय कर्तृत्व गुण आहे, जे सांस्कृतिक गुण आहे ते आपण आज पाहायला आलेलो आहे. आणि याच्यासाठी आई वडिलांचं त्याला सपोर्ट असलाच पाहिजे, त्याशिवाय तो कार्यक्रमाला तो मुलगा स्टेजवर उभा होऊ शकत नाही. त्यासाठी पालकांसाठी एक मी पाच पाच सहा वाक्य चांगलं सांगणार आहे की पालकांचं कर्तव्य एवढंच नाहीये की मुलाला चांगल्या शाळेत टाकलं, चांगली ट्युशन लावली म्हणजे पालकांचं कर्तव्य संपलं, असं नसतं. कारण सर्वस्वी जबाबदारी ही पालकाची असते. कारण विद्यार्थी हा आपला ज्या वेळेला शाळेमध्ये जातो, प्रेसिडेन्सी स्कूल इंग्लिश स्कूलमध्ये, त्यावेळेला तो फक्त त्या वर्गामध्ये टीचिंग करत असतो. टीचिंग टीचिंग म्हणजे तो फक्त इन्फॉर्मेशन घेत असतो शिक्षक लोकांकडून, मॅडमकडून. पण टीचिंग नंतर लर्निंगचं काम हे आई वडिलांचं असतं. कारण लर्निंगचं काम आई वडिलांनाच करावं लागेल. कारण मुलं बघा आई वडिलांनी सांगून ऐकत नसता, मुलं फक्त आई वडिलांचं अनुकरण करत असता. आपले आई वडील कसे वागता, कसे राहता आणि ते काय बोलतात त्याप्रमाणे मुलगा त्यांचं अनुकरण करतो. त्याचप्रमाणे जसं आपण म्हणतो ना टीचिंगमध्ये मुलाला इन्फॉर्मेशन मिळतं, ते इन्फॉर्मेशनला आपण टीचिंगचं लर्निंगमध्ये इकडे केलं पाहिजे आता पालकांनी. म्हणजे त्या जे काही इन्फॉर्मेशन आणि त्या मुलाला आपण पण समजून सांगता आलं पाहिजे. मी अनुभव सांगतो तुम्हाला, जे पालक जास्तीत जास्त पैसे खर्च करतात, जास्त मुलाला मोठ्या शाळेत टाकता म्हणजे मुलगा सक्सेस होतो असं कधीच नाही. ज्या मुलाला आई वडील जितका जास्त वेळ देतील, जितकं जास्त त्याच्याशी बॉन्डिंग करतील, तोच मुलगा आयुष्यात सक्सेस होतो असे आज फार फार उदाहरण आहे. कारण आजकाल काय झालं, प्रत्येक पालक झालं, जसे आमचे मकसूद भाई सारखी रात्री दहा वाजेपर्यंत ड्युटी करून काय पालकात मुलाचं ते अभ्यास बघणार, काय करणार. पण मी सांगतो मकसूद भाई म्हणून करा, कारण हे पहा, मुलांचा सगळ्यात चांगला मित्र पहिले आई आणि नंतर वडील असते. लक्षात ठेवा, मुलांना तुम्ही जास्त जर लाड केलात ना, तुम्हाला वाटतं मुलाला आपण सगळ्या गोष्टी आयत्या देऊ, आणि काही काही पालकांना असं वाटतं मला जे आयुष्यात काही मिळालं नाही ते मी माझ्या मुलाला सगळं काही सर्वस्व आयतं देत राहील. असं करू नका. त्याला थोडंफार संघर्षाला त्याला ठेस लागू द्या. कारण काय असतं, त्या मुलांना तुम्ही जर आज आयतं सगळं काही आणून दिलं तर त्याची अपेक्षा वाढत जाते. त्याला वाटतं मला सक्सेस सुद्धा आई वडील मला रेडीमेड आणून देतील, त्यामुळे तो अभ्यासामध्ये इंटरेस्ट घेत नाही. त्यासाठी मुलाला आपण लक्षात ठेवा, मुलाला आयतं काहीच द्यायचं नाही. मी सांगतो, जो मुलगा फाईट करण्यासाठी त्याला थोडी ठेस लागू द्या, त्याला थोडी धडपड करू द्या, त्याला कुठली गोष्ट इझिली देऊ नका, त्याला थोडा त्रास झाला चालेल, तरच तो मुलगा आयुष्यामध्ये सक्सेस होईल. नाहीतर काय होतं, आज आई वडील दोन्ही आपले सगळेजण मोबाईलमध्ये बिझी असतात, मुलांना वेळ द्यायला कोणाला म्हणजे वेळच नाही कोणाकडे. आणि ज्या वेळेला तो मुलगा आईला सांगतो ना, काही मुलगी आईला बोलत असते, मुलगी कं-, आई कंटिन्यू द्यायला मोबाईलवर असते आणि त्या मुलांना बोलायला वेळ नाही, नुसतं हो हो करत असते. मग तो मुलगा चिडतो. चिडल्यानंतर त्या मुलाला असं वाटतं की माझे आई वडील मला वेळ द्यायला तयार नाही. मग तो मुलगा थोडा डिप्रेशन मध्ये जात असतो आणि मग तो कुठेतरी संगत चांगले शोधत असतो, प्रेमाचा आधार शोधत असतो. त्याला वाटतं माझे आई वडील इतके बिझी आहे की मला वेळ देऊ शकत नाही. मग तो त्यावेळेला कुठल्या तरी संगतीमध्ये मुलांच्या याच्यामध्ये लागतो. त्यामुळे पालकांना माझी हात जोडून विनंती आहे की मातांना खास करून मुलाच्या आहाराकडे पण लक्ष द्या आणि त्याला निव्वळ लाड करून त्याच्या मागे जेवणासाठी लागू नका. त्याला भूक लागू द्या. भूक लागल्याशिवाय त्याला अन्नाची किंमत माहीत होणार नाही. ज्या वेळेला त्याला भूक लागेल त्यावेळेला त्याला जेवणाचं डबा द्या, तोपर्यंत देऊ नका. कारण हे आपल्या पालकाला आपल्याला वाटत असलं पण त्याच्या आयुष्याला चांगल्या घडणजडणसाठी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. कारण मी एकदा बघितलं, एक मुलगा एम बी बी एस ला लागला आणि एका शेतकऱ्याचा मुलगा पण होता, त्याला कमी मार्क पडले आणि त्याला पण वाटलं की माझे पाचही सहा मित्र एम बी बी एस ला लागले, मला मार्क कमी पडले, मी पण एम बी बी एस ला ऍडमिशन घ्यावी.
त्या वडिलांनी त्यांची दहा एकर जमीन जी आयुष्य म्हातारपणाची शिदोरी असते ती पूर्ण जमीन त्या मुलासाठी विकून टाकली आणि त्या मुलाला एमबीबीएस ला लागलं. तुम्ही मुलांना पैसे देऊन आयुष्य आराम डिग्री आणू शकता, पण समाधान आणू शकत नाही आणि तो मुलगा नंतर आयुष्यात असा सक्सेस होऊ शकत नाही, तो डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून सगळे मुलं इंजिनियर डॉक्टर बनतील असा विचार करायचा नाही. प्रत्येक माणसाला देवाने कुठे ना कुठे जागा केलेली असते. म्हणून आपल्या पाल्याची कौशल्यावर ओळखा, त्याला त्याच्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे, काय आहे, त्याप्रमाणे त्याला शिकू द्या. आपलं बर्डन त्याच्यावर टाकू नका. मी एका ठिकाणी असं बघितलं महेश सर की मुलाला पंच्याऐंशी टक्के मार्क पडले तरी आईवडील नाराज झाले, काय करावं म्हणे, फक्त आमच्या मुलाला पंच्याऐंशी टक्के, बाजू शेजारच्या मुलाला पंच्याण्णव टक्के पडलेत म्हणे. मग मी सहज म्हटलं त्याला पंच्याऐंशी पडले, तुम्ही दोघं आई वडिलांचे, तुम्ही दहावीत असताना तुमचे मार्क किती होते? त्यांची मार्काची बेरीज सुद्धा ऐंशी होत नव्हती, पण त्यांची अपेक्षा जास्त मुलाकडून की आपण आयुष्यात जे केलं नाही ते आपल्या मुलाने करावं. त्याच्यावर असं कधीही लादू नका, त्याला स्वतंत्र त्याच्या मनाप्रमाणे अभ्यास करू द्या, कारण त्या मुलाची जेवढी कॅपॅसिटी तेवढा तो नक्कीच करेल. फक्त एवढं लक्षात ठेवा, मुलाचे तुम्ही चांगलं मित्र बनवा, मुलीचे चांगलं मित्र बनवा. कारण काय असतं, मुलं वयाने वाढत जातात, मी म्हणतो वाढत जात नाही, मुलं वया वयाने घडत जातात, त्याच्यामध्ये बदल होत राहतात, त्याच्यामध्ये बॉडीली हार्मोनल सगळे बदल होत राहतात. तुम्ही त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर तुमचा मुलगा चिडचिड करत असेल, काही रागवत असेल, तर तुम्ही आई वडील त्याच्याजवळ बसा, त्याचा हातात हात घ्या, त्याला एक समजून घ्या त्याला काय त्रास आहे, तो काय म्हणतोय, कारण त्याला इग्नोर करू नका. कारण मी सांगितलं ना, जे लोक असे पालक मग मुलाला ते काय करता, मारता. मुलं मार्ग मारून सुद्धा ऐकत नसतो. त्यामुळे मुलाला प्रेमाने जेवढं समजवता येईल ते तेवढं आई वडिलांनी समजवलं पाहिजे. कारण काय, वडिलांनी जर व्यसन केलं, सिगरेट पिली, तर मुलगा पण तेच करत जाणार. कारण मी एका ठिकाणी बघितलं, एक वडील आपले सिगरेट पित होते आणि ते मुलाला म्हटले, अरे माझी सिगरेट विजली, पुन्हा पेटून आण. तो मुलगा ती सिगरेट धरून हातात धरून तो पण तशीच वडिलांची ऍक्टिंग करून तोंडात धरून आली. म्हणजे सांगायचा उद्देश काय, मुलं फक्त आई वडिलांचं अनुकरण करतात. कारण जोपर्यंत मुलांना चांगलं कळत नाही ते फक्त आपल्या आई वडिलांना आपले आदर्श मानत असतात आणि आई वडिलांचेच सगळं अनुकरण करत असतात. त्यामुळे आपल्या आई वडिलांची इतकी जबाबदारी आपल्यावर की आपला पालक आपल्या एक एक गोष्टीचं अनुकरण करतोय, त्यामुळे आपण कसं वागावं. कारण त्या मुलाला आपण जर चांगले संस्कार देऊ तर तोच संस्कार होईल. तुम्ही जर म्हटले आपण खूप काही पैसा कमवला ना, पैशाला कोणी विचारत नाही. एक वेळ अशी येते की लोक विचारतात, तुम्ही मोठे झाल्यानंतर पहिले वाक्य असतं, मुलगा काय करतो, संतती काय करते, हे कोणी विचारत नाही. तुमची संपत्ती किती आहे.